नाही नाही वाट लावली सगळी. आज आज युवऱ्याला बारावा बसवलेला. कसं वाटतं युवऱ्या?
एकच मॅच बघ.
हा कसं वाटतं तुला बारावा बसल्याबद्दल?
एकच मॅच काहीच नाही, काय नाही वाटत.
हा फिलिंग सॅड ना?
हा.
हा. गुड मॉर्निंग गाईज, आताच आंघोळ झालेली आहे. थोड्या टाइमात चालू आहे स्टेशनला, थोडं काम आहे. आज मॅच आहेत ना मैदानात, ट्रॅक आणायला चाललोय म्हणून युवऱ्या पण सकाळ सकाळी आले बघा. दोघं चाललोय आम्ही स्टेशनला. आईने पण आज इडल्या काय काढ झाल्या का बघू. हम्म, मस्त मस्त फुगल्या बघ, झाले असतील. गाईज या थोड्या थंड होऊन द्यायच्या मग काढायच्या, तेव्हा व्यवस्थित निघतात. गाई चटणीला तडका द्यायला लावले, राई टाकली, मिरच्या आणि कढीपत्ता. आता या चटणी टाकायची, हे तडका द्यायचा. व्हिडिओ बनवायची होती प्रॉपर, पण यांना थोडी जास्त घाई होती बनवायची, त्याच्यामुळं काय व्हिडिओ व्यवस्थित बनवताना आले. चटणी कशी बनवली ती पण दाखवायची होती, आईने पहिलेच बनवून ठेवली नाही. हम्म.
कुठे चमचा?
चमचा हे द्या ना.
काय करू चमचा नको? नाही दे चमचा.
नको, तसंच खा जा आता.
नाही चमचा नाही मला. सवय चमच्याने घातली ठेवायची.
नाही मना पण दे.
गाईज आता इडल्या खातो या खायला. हम्म. मस्त सॉफ्ट झाल्यात एकदम. हा बघा, तुम्हाला आताच कसं सम सांगू समजेल. हे बघा, एक नंबर लागतात. गाईज एक वाट लागली बघा, माझी चप्पलच एक कुत्र्याने खाऊन टाकली. आता नवीन घ्यायला लागेल.
हा दुकानामध्ये.
गाईज इडल्या तर खाऊन झाल्या. सो काय ठेवले चुलीवरती? डाळ ठेवले का? शौर्य पण झोपला आमचा. हम्म. बघा शौर्य पण झोपला गाईज. त्याला इथंच आवडतं झोपायला, बाकी नाही. फुल तो म्हणजे बाहेर आणल्याशिवाय नाही झोपत त्याच्यात, त्या झोल्यामध्ये. फर्स्ट टाइम त्याच्यात टाकलेलं तेव्हा घाबरत होता, त्याच्यानंतर नाही. हे बघा यो चुला आहे गाईज. काय टाकलं याच्यात?
डाळ फक्त उकडायला टाकले.
डाल उकडायला डाल टाकले वरण बनवण्यासाठी. आणि याच्यामध्ये भात आपल्या डॉगीजसाठी. चार पाच आहेत ना, तर रोजचा एवढा भात घालायलाच लागतो. तर आता चाललो स्टेशनला. येतं का? हं? हं? काम कर घरान गप नगे येताव. कशामध्ये? हा गाईज आता आम्ही चाललो स्टेशनला, थोडं काम आहे. काम काम म्हणजे असं काम नाही काय, ट्रॅक आणायला जायचे आज मॅच येत ना ग्राउंडवरती, त्याच्यामुळे ट्रॅक आणायला चाललोय. म्हणजे आज युरिया शाळेत नाही गेला मॅच येत म्हणून, आणि बोलतो दहावीला ऐंशी टक्के पडतील. मी तर बोलतो पस्तीस टक्केच पाडून दाखव.
युवऱ्या पप्पा ब्लॉग बघते ना, आता थांब, शाळेत नाही ना गेलास मॅचिंग साठी, तुला दाऱ्यावरच घ्यायला सांगतो.
हम्म. माहिती आहे.
पप्पाला माहिती आहे.
टाकू नको ती.
टाकू नको काय टाकीन, बापासला माहिती हो, तू कशाला टेन्शन घेतोय?
नको ना.
हा कशाला बोलेल?
मोबाईल बोलत.
हा काय बोलेल? हा? कशाला? राहू दे ना, बापासला समजू दे ना. आता तू तर बोलतो पप्पाला माहिती आहे, मग कशाला टेन्शन घेतोस तू?
ते टेस्ट तिकडे लागले.
स्टेज जामला आम्ही तिकडं आतमध्ये जाऊ आता गाईज. आज आमची मॅच आहे मस्त. चला गाईज, घेतल्या तीन ट्रॅक पॅन्ट घेतल्या आणि पेडिग्री घेतली कुत्र्यांसाठी. आणि पोरांचे फोन येतात, मॅच चालू होईल थोड्या टायमात, कुठे आहेस, लवकर ये लवकर ये. तर घाई घाईत निघलो आम्ही. बघा घाम पण फुटला धावून धावत धावत आलो गाडीजवळ, तसाच निघलोय. चला शौर्य, काय चाललंय तुझा? हा ए खाली टाकू नको, काय खाली टाकू नको, काय शौर्य खाली टाकू नको. बघ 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 कसा खातो यो, याला दात आलं ना. ए खालची नको खाऊ, ती टाकून दे, ती झाली ती झाली, ती देवाला धर, ही टाक ही टाक, ही का खा दुसरी, बास. चल आता बास झाल्या इतक्याच. ए तायडे यो डेंजर ए, यांनी माकोला अंगबिंग. ए रवीना घे, यो फेकायला लागला. नाही वाट लावली लागली. हे बघ हा
पीप पीप. ओ माझी पिझ्झाची गाडी बंद पडली. बनवून देता का? बनवून द्या ना ही गाडी, बनवून द्या ना. ओ बनवून द्या ना. हे बघा, हे टायर बघा ना, बनवून द्या, द्या ना. हो मला जायचं आहे, बनवून द्या. बघा काय झालंय तिला, बघा बघा जरा काय झालंय बघा. द्या जरा बनवून द्या. किती वेळ लागल? आ सांगा ना. ओ ओ पळता कुठं?
ए बाबा इरिटेट झाला तो बोलतो बनवून देणार नाही लातन उरली.
ओ माझी गाडी ओ ओ माझी गाडी का उडवता तुम्ही? द्या ना मला, बनवून द्या ना,
<laughs> बाबू उरो लातन, उरो उरो लातन, लातन उरो
बनवून द्या. तुम्ही तोडली ना ती गाडी, बनवून द्या.
उरो लातन उरो. कशाला पाहिजे ती जवळ? उरो लातन. <laughs> ये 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 इकडे इकडे ये.
नाही दे.
गाई जेवण हा पका डेंजर झालाय. डायरेक्ट भाकर आला ना, डायरेक्ट ताटातून भाकर उचलून नेली. पका डेंजर झाले तो वांडर. बा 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 दात आले का तुला भाकर खाला? एवढी कडक भाकर खातो तू. हा दात आले का तुला? काय बाबा दात ना आलं तरी चावतो, तरी चावतो. दात नाही आलं त्याला अजून. बघ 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 बघ.
आता तू का भाजी बरोबर खातो काय?
मिरच्या घे, मिरच्या खा, मिरच्या मिरच्या खा. ठेव काय धावचे मिरच्या तिखट लागल
<laughs> आहो नाही ऐकत आहे तो. आ?
ना. यो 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 आता एवढी खाईल का भाकर यो? हा गाईस दोन दिवस ना बिस्किटं घेऊन येत होतो, ही खातच नव्हती. आज पेडिग्री घेऊन आलो ना, बघ कशी खायला लागली. त्यांना पण पेडिग्रीची सवय लागली. ऑनलाईन मागवायला लागतं ना पेडिग्री, मग ती दोन तीन दिवस लेट झाली. आता सगळी जेवढी कुत्री आहेत ना तेवढी पेडिग्री खायला तुटून पडतील. बिस्किटं टाकत होतो ना, तोंडच घाला बघत नव्हती दोन दिवस. या काल्याला तर तुम्ही ओळखत असाल, खतरनाक दिसतं ना. यो यो अरे यो याच्यासारखा दिसतोय, बगीरा दिसतोय हो, बगीरा. भीती पण तेवढी वाटते. अरे यांचा काय सांगता येते, निकाल चावल खतरनाक आहे. त्याला आपली घरची नाही एवढी भारी, घरची जशी मोकाट. गाईज यो यो काल आहे ना, यो आपला एकदम ओल्ड फ्रेंड आहे. दोन तीन वर्ष झालं म्हणजे याला खायला देतो ना, दोन तीन वर्ष झालं एकदम ओके येतो टकाटक. दोन तीन वर्ष झालं रोजचा भेटतं. एक दिवस पण त्यांनी ए युरे एक दिवस पण ऍबसेंटी नसेल मारली ना, बाय चान्स कधीतरी गायब असतं, नाही तर रोजची वाट बघत असतं.
पुढे. गाईज, तुम्हाला मी माझं ऑफिस दाखवतो. हे बघा गाईज, ह्यो पण कुत्रा डेंजर आहे. ह्यो फक्त मलाच हात लावून देतं, पण आता मी हात लावायची डेअरिंग नाही करत, कारण तो खाते. तो खात असल्यावर ते नाही हात लावून देत. आज आज युवऱ्याला बारावा बसवलेला. कसं वाटतं युवऱ्या?
एकच एकच मॅच बसलेला, एकच मॅच बसलेला.
हा, नाही, कसं वाटतं तुला बारावा बसल्याबद्दल?
काही नाही, काय नाही वाटत.
हा, फिलिंग सॅड ना?
हा.
हा. गाईज, आलो आताच घरी. चला, इथेच ही व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night.